नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Aapulki Vivah Sanstha म्हणजे आज आपण लग्न म्हणजे काय याबद्दल चर्चा करणार आहोत. लग्न हा फक्त दोन व्यक्तींचा करार नसतो, तो दोन कुटुंबांचा, दोन मनांचा आणि दोन स्वप्नांचा संगम असतो. मात्र संसार सुखाचा होण्यासाठी फक्त प्रेम पुरेसं नसतं, त्याला आपुलकी, समजून घेणे आणि एकमेकांवर विश्वासाची जोड हवी असते. पण आजच्या धावपळीच्या जगात हे साधणं सोपं नाही. म्हणूनच Aapulki Vivah Sanstha ही पहिली पायरी उचलते, नव्या पिढीसाठी एक नवीन दृष्टिकोन घेऊन येत आहे. Aapulki Vivah Sanstha का वेगळी आहे? कारण ती केवळ जोडीदार शोधण्यासाठीची जागा नसून ती तुमच्या संसाराच्या प्रवासाची सुरुवात आहे. इथे फक्त तुमच्या आवडीनिवडी जुळवल्या जात नाहीत, तर तुम्हाला नात्यांची खरी किंमत समजवली जाते. उदाहरणार्थ, प्रत्येक जोडप्यासाठी विशेष सल्ला आणि मार्गदर्शनाच्या सुविधा उपलब्ध आहेत. अनेकदा भांडणं लहान सहान गोष्टींवरून होतात, बोलण्यात स्पष्टता नसते किंवा एकमेकांचे विचार ऐकून घेण्याची सवय नाही. इथे आपण संवादाचं महत्त्व शिकतो. एकमेकांच्या भावना कशा ओळखायच्या, भांडणं कशी टाळायची आणि वेळोवेळी जोडीदाराला आधार कसा द्यायचा हे सर्व शिकवलं जातं. याशिवाय संस्थेच्या वतीने जोडप्यांसाठी काउन्सलिंग, मार्गदर्शक आणि मोटिवेशनल सेमिनार आयोजित केले जातात. या सेशन्समध्ये केवळ समस्या सोडवण्यावर नाही, तर नाती जपण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन कसा ठेवायचा यावर भर दिला जातो. सुखी संसार ही संकल्पना फक्त स्वप्न नसून ती सत्यात उतरवता येते, त्यासाठी फक्त प्रयत्न आणि आपुलकीची गरज आहे. Aapulki Vivah Sanstha केवळ तुमचं लग्न ठरवत नाही, तर तुम्हाला एक असा जीवनसाथी शोधून देते ज्याच्यासोबत तुमचं नातं नुसतं यशस्वी नाही, तर आनंदी देखील असेल. म्हणून जर तुम्हाला तुमच्या संसाराच्या प्रवासाला योग्य दिशा द्यायची असेल, तर Aapulki Vivah Sanstha हे तुमचं पहिले पाऊल ठरू शकतं. कारण आयुष्यभराच्या नात्याची सुरुवात नेहमी एका विश्वासावरच व्हायला हवी. आजच या संस्थेबद्दल अधिक जाणून घ्या आणि तुमच्या स्वप्नातील सुखी संसाराला सुरुवात करा.